मी बालासाहेब खवणे, तालुका अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड मंठा. आज आपण मंठा येथील पंचायत समितीमध्ये संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने मंठा मंठा आज आपण मंठा येथील पंचायत समितीमध्ये संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने मंठा तालुक्यातील जे काही 31 ग्रामपंचायतीमध्ये जी काही ग्रामसभा घेण्यात आली, संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं वारंवार या पंचायत समितीला निवेदन देण्यात आलेले आहे, परंतु अद्याप एकदाही निवेदनावर आम्हाला उत्तर देण्यात आलं नाही. याचाच अर्थ असा होतो की जे काही दिलेले ठराव आहेत ते ठराव सत्य आहेत की असत्य आहेत याची जी काही पडताळणी करायची ती पडताळणी करण्यात येत नाही. म्हणून आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांना निवेदन हे पाचवं निवेदन देण्यात आलेलं आहे. आज जर येत्या 8 दिवसात या पंचायत समितीचे जे काही गटविकास अधिकारी, या गटविकास अधिकाऱ्यांनी संबंधित जे काही 31 ग्रामसेवक आहेत यांच्या मार्फत जे काही ग्रामसभा घेण्यात आलेले आहेत आणि ग्रामसभेमध्ये जे काही ठराव घेण्यात आलेले आहेत की ग्रामसेवक हा मुख्यालय राहतो, ते जर येत्या 8 दिवसात देण्यात नाही आले तर संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं याच पंचायत समितीच्या समोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुकारण्यात येईल आणि याला सर्वस्वी जबाबदार या पंचायत समितीचे जे काही गटविकास अधिकारी.